भावे, देव आपणात आहे, शिर झुकोनिया पाहे, सबकिच कर्मे बाहेर नाही, बाहेर टोलेसो परम भुलाई. निर्गुणी भक्तीचा पुरस्कार करणारं अतिशय सुप्रसिद्ध असं गीत तालगंध स्वर मंचावरनं सादर करत आहोत. स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांनी आपल्या सुस्वर स्वरामध्ये अजरामर करून ठेवलेलं आणि कवयित्री वंदना विटणकर यांनी आपल्या सिद्धहस्त लेखणीतनं साकारलेलं अतिशय सुंदर असं गीत सादर करत आहोत. तत्पूर्वी दोहो परिवारातर्फे आलेल्या सर्वच अतिथींना, मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण स्नेहभोजनाचा, प्रीतिभोजनाचा आस्वाद घ्यावा. भोजनाची व्यवस्था शेजारील हॉलमध्ये उजव्या बाजूला सुरू झालेली आहे. कृपया आपण या सांगीतिक मैफिलीबरोबरच भोजनाचं सुद्धा रसस्वादन करावं. पुन्हा एकदा आलेल्या सर्व अतिथींचं, मान्यवरांचं साबळे पाटील परिवार व मेटे पाटील परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. सादर करत आहोत सुप्रसिद्ध गायक सूरजजी गायकवाड यांच्या सुस्वर स्वरामध्ये शोधिसी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपल्या अंतरी.
शोधिशी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिशी मानवा रावळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिशी मानवा रावळी मंदिरी. मेघ हे दाटती कोठुनी अंबरी, सूर येती कसे वाजते बासुरी. रोम रोमी फुले तीर्थ हे भुवरी, दूर इंद्रा.